여러분, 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 여러분,

सगळ्यांच्या मामळ गोष्टी म्हणजे महत्वाची उत्साहाच्या कार्यक्रमात रामकृष्णजी महाराज आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अतिशय त्यागाने देऊच्या टोकावर परवाना केला असे म्हणजे महाराज आनंदी म्हणून झाले महाराज महाराज त्यांचा पहिल्यांदा बंधू आजच्या कार्यक्रमामध्ये उचलून आहे आज आपण थोडासा बदल केलेला आहे आणि लोकांनी हा बदल आपण थोडी लोक मला नाव ठेवतील आता मी आयुष्य तीस वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं पण आता थोडं बदल करायचं करायचा इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही तर सगळ्यांचा म्हणून आज आमचा कार्यक्रम मी घर करणारे व्यक्ती म्हणते ती उरती देव घरात नाही सर्व सामान्य माणूस तिला आग्रहती आहे दुसरी गोष्ट हिस्मध्ये मालिका असेल त्या मालिकेवर मावलीचा धोक असल्यामुळं ती कुणी टाकून येणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली नाही हा एक बदल आपण या कार्यक्रमात केलाय

سن کوئی, کوئی چائنیز آٹھ دور سکار ہے

शेडवारी असलेल्या सगळे राजकीय धार्मिक लोकांच्या आशीर्वादाने आपण एक पर्यंत पोहोचतो आपण वैष्णव आहोत आपल्याला बदल करण्याची टाकत आहे दुसरा एक प्रॉब्लेम आपल्याला समजत भेटू लागला एक नवीन होता आपण ते कोणी लावायची लोकांनी हाल केलं ते बंद केलं हे आज सुद्धा केलं سوڑ بال کو سرکار पण ज्यांना बसायला मांडली नव्हती आईची त्यांच्या मांडीवर अर्थ जे की घेतला नकार विश्वासला कसलाच वाटत आहे की सगळा भावच गुरु केला हा विश्वासला सगळ्यात मोठा चिमत्कार विश्वातला सगळ्यात मोठा चिमत्का मग ज्ञानावर सत्य भावगुरू करू शकता ज्ञानश्रीला जर अभ्यास केला एका मिळत तर ज्ञानश्रीमध्ये ज्ञानवाईंचं आईचं नाव नाही ज्ञानवाद्यांच्या वदनाचं नाव नाही वाईट वाटतं ज्ञानेश्वरी मध्ये देवातून नाव आहे ज्ञानेश्वरीची शेवटची होळी तयार करताना कंट राखून येतो रोमांच अंगावर उभे राहतात अरे डोळ्यातून हसून एकाने माझ्या सत्यवादाचे अनेक जन्म तेव्हा मला तुम्ही गुरु भेटला म्हणून त्यांनी शेवटची होळीतली सुरुवाती अठरा अध्या सतराशे त्र्याव ची होळी आहे किंब होता तुमचे घे शिथिले येथे माझे जीव उडले पाहिजे मग विश्वातला पहिला चमत्कार आहे गौरवां विश्वातला दुसरा चमत्कार आहे ज्यांना मांडीत मैत्रीचा मांडीवर विश्वातला दुसरा चमत्कार आहे सतमा भर दूर केला विश्वातला चौथा चमत्कार आहे उशीर आहे आणि लवकर गेले त्यांना नरमरा म्हणतात आणि विश्वातला पाचवा आहे ज्यांच्या समाजला साक्षात बंद त्यांना नव्हा म्हणतात

होता आणि तू म्हणजे भाऊ मजतो काही सुद्धा नापूर नाही छत्रपतीच्या बाबतीत पाहते ना या राज्यात छत्रपती असे राजे की स्वतःच ते जास्त भोगू शकले नाही तुम्ही मुलांचा मृत्यू लोकल धरा पण शेवटी राजारामांच वाईट फक्त पंचवीस वर्ष शेवटी फक्त पंचवीस वर्ष राजारामांचं वाईट फक्त पंचवीस आणि त्यावेळी महागाई कारवीस वर्ष असताना सदस्य त्या माणसाचे आपण माणसं बाहेरचे जीवन बाहेरचे पदार्थ बाहेरचे कपडे हे आपण बंदच केले पाहिजे तेव्हा तुमचं काय पाण्याचा आहार नको वाटतात बाहेरचे कपडे नको आज शब्दामध्ये मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करू शकत नाही परंतु एवढे शेवट बसलेली सगळी माणसं हे मी तुमच्या पुढे एवढंच आहे की एक माणसे ओढले मी फक्त तुमचे नेहरू म्हणून आपला माणूस म्हणून आपण मोठं झालो माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशित परिवारावर असलेलं प्रेम तुम्ही असंच ठेवावं एवढीच इश्वस्त प्रार्थना आता आमचा मुलगा तयार झालाय म्हणजे बापाय बापावर कसं तुम्ही प्रेम केलं तशी मला मुलावर केलं तरी आणि एक तयार आहे आणि त्याला पृथ्वीराज जाधवचं मार्गदर्शन आहे आम्ही शिवतो जेव्हा आमच्या लोकांना झाले आहे आम्ही स्वतः त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला विशेष वाटेल की आम्ही चाललेल्या आयुष्यालाच लागलेले आमचे म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून मानवनी घेऊन शिकलोय आमच्याकडून शिकणं झालंय लोकांना आमचं माहिती असतो लोकांना एवढं माहिती असतो इंग्लिश बोलतात इंग्रजर पैसे होतात इंग्लिश बोलतात एवढे माहिती आणि काही बोलतात एवढं माहिन असतो आमच्या आम्ही पैसे स्वतःला होत असतो पण आमचा मुलगा आम्ही माधुरी म्हणून मॅनेसून शिकवतो आमचं शिक्षण कोणी ठेवू शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही तुमच्यातला एका नव्हतू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी पोऱ्या वयापर्यंत सोऱ्या वर्षी आई बाबापासून पाहिजे पाणी शकत नाही आम्ही तो पाठवतो का सांक्रदायाची आता मी संस्थेतनं शिकलेटन असल्यावर मला सांगायला शिंदेच वाढ दिवस करून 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 थोडासा पोहात सुरू पण ते त्याला नाही मग तो तयार होऊन त्याला तर मला जमलं ते त्याला जमणार नाही पण तो महान असल्यामुळं त्याचा पाया काय म्हणून काय तुम्ही अजून एक दोन जोडून शिका हा समान आले तुम्ही त्याच्यानंतर मुलावर कमी पाहिजे मुलावर तरी करायला आहे आणि आजकाल सगळ्यात मोठं पाया पण सांगतो वेळ तुम्हाला एक तीस मिनिटचा कार्यक्रम केले मी काहीतले सगळ्या माणसांनी जेवण केल्याशिवाय त्याच्या

वाढतरी समुदायातील राष्ट्रीय सगळ्यांना नामांकडून परंतु परंतु तिच्या दुधाचा उपयोग आठा सगळ्यांना म्हणून म्हणून उपयोग राहण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिल्या आम्हाला سگڑی ستشی ڈر پہ مہاراج آنندی مہارا

विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा आहे तर सगळ्यांचा नेते नाही म्हणून काढलं एक प्रत्येक येणारे व्यक्ती कॉम्प्रॉम्सी आहे ती मुलगी देव भरला नाही सर्वसामान्य माणूस तिला आग्र आहे दुसरी गोष्ट किशन मालिका असेल त्या मालिकावर मावलीचा धोका असल्यामुळे ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली नाही हा एक बदल आपण या कार्यक्रमात केलाय साकार हा शासनामध्ये केलाय दुसरी गोष्ट बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आहे किंवा इंद्रिकर महाराज मानवा लोकांना साकारत किंवा लग्न साधे करा लग्न साधे करा लग्न आणि त्यांनी एवढं मोठ्यापणे जवळ केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपण ताकद चायनीजी आपल्याला आठ दिवस वाटेल कुणाचा सत्कार नाही सगळ्यांना समान लावून आणि सगळ्यात मध्ये खुर्ची पण सगळ्यांना झाली ज्याला फक्त आजार आहे त्यांनीच

आपल्या माणसासाठी ही काळ मला या विश्वामध्ये या समाजासाठी विश्वाकृती उद्या झालं विश्वाचं सगळ्यात ओळ बालपण झालं असेल विश्वामध्ये दुसरा संस्कार झालाय की ज्यांना होता पण ज्यांना बसायला मांडी नव्हती आईची त्यांच्या मांडीवर अर्थ जे ते घेतल्या नव्हता विश्वासला कसला समजा आहे की सगळा भावच गुरु केला हा विश्वासला सगळ्यात मोठा चिमत्कार लढलेल्या नकार आहे विश्वातला सगळ्यात मोठा चिमत्कार म्हणून ज्ञानाबाहेर सत्य भावगुरू करू शकता ज्ञानश्रीला जर अभ्यास केला एका मिळत तर ज्ञानश्रीमध्ये ज्ञानवायांचं आईचं नाव नाही ज्ञानवाईंच्या वजनाचं नाव नाही ज्ञानेश्वरी मध्ये देवातून नाव आहे शेवटची ओळी तयार करताना कंट राठू देतो रोमांच अंगावर माझ्या सत्यवादाचे अनेक जन्म तपश्य मला तुम्ही गुरु भेटला म्हणून त्यांनी शेवटची ओळी ती सुरुवाती अठरा राज्यामध्ये सतरा शिक्षणची होळी आहे तुमचे गेले धन भेट शिती घे माझे चमत्कारला चमत्कार विश्वातला दुसरा चमत्कार आहे सतरा भाऊज गुरु गेला विश्वातला चौथा चमत्कार आहे उशीरा आले आणि लवकर गेले त्यांना नरमदा म्हणतात आणि विश्वातला पाचवा चमत्कार आहे त्यांना समाजला साक्षातून काय आपण काय करत नाही कुणी काही नाही आपण दुसऱ्याचं नाव घ्यायचं अध्यक्ष सोला मी यात गुरु म्हणून मला ना मी शिष्य माझा गुरु काय हे काय नाही माझ्या गुरुच्या नावावर मात्र करीत होता आणि तू म्हणजे नापूर करीत नाही असे राजे की स्वतःच आपत् जास्त भूषण तुम्ही वरांचा मृत्यू लोकल धरा पण शेवटी लागणार माणसं वाईट फक्त पंचवीस वर्ष शेवटी फक्त पंचवीस वर्ष राजारामांचं वय फक्त पंचवीस वर्ष आणि त्यावेळी महागाई कालावधी सव्वीस वर्षाने सदस्य त्या आपण माणसं बाहेरचे जीवन बाहेरचे पदार्थ बाहेरचे कपडे हे आपण बंदच केले पाहिजे तेव्हा तुमचं काय पाण्याचा आहार नको वाटतात महिन्यातले कपडे नको आज शब्दांमध्ये मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करू शकत नाही परंतु एवढे शेवट बसलेली सगळी माणसं आहेत हे मी तुमच्या पुढे एवढंच आहे की हे ते माझे उरले ताईटपणे मी फक्त तुमचं लेकरू म्हणून आपला माणूस म्हणून आपल्याला मी मोठा झालो माझ्या कुटुंबावर असलेलं आणि आमच्या देशी परिवारावर असलेलं तर हे तुम्ही असं असंच ठेवावं एवढी ती स्वच्छ मी करताना आता आमचा मुलगा तयार झालाय म्हणजे बाप आहे ते बापावर जसं तुम्ही प्रेम केलं तशी मला मुलावर केलं तरी आमचे बरोबर आणि तयार आहे आणि त्याला आम्ही आमच्या लोकांना त्याग करतो तेव्हा बोलतो तुम्हाला मेसेज वाटेल की आम्ही चांगले आयुष्यावर लागलेली माझे म्हणजे सगळ्यांना पण आमचा मुलगा एकच असून मागूनही घेऊन शिकलोय आमच्याकडून शिकणे झालंय लोकांना आमचं माहिती असतो लोकांना एवढं माहिती असतं इंग्लिगल बोलतात इंद्रिगर पैसे बोलतात एवढं माहित असतं आणि काही बोलतात एवढं माहिती आमचे आम्ही पैसे स्वतःला बोलत असतो पण आमचा मुलगा आम्ही माधुरी म्हणून न्याय हा शिकवतो आम्ही कोणी करू शकत नाही तुम्ही पाठवू शकत नाही पाठवू शकत नाही तुमच्यातलं एका नाव पाठवू शकत नाही एक मुलगा जीवन सुखी करण्यासाठी कोवढ्या आईबाजला आम्ही तो पाठवतो का सांप्रायाची स्वरली पाहिजे आता मी संस्थेत मला तुला शिंदेकडाचा लागला एवढ्या शिंदेकडून रात्र दिवस सर करून ठरून करून तोखा लापलच होतो पण ते त्यांना जमणार नाही मग तो तयार होऊन वापरामध्ये नावा ही माझी भूमिका होती त्याला तर मुला जमलं ते पण तो एक महान असल्यामुळं त्याचा पाया करायचं म्हणून सोडायचं आहे सांभाळायचं पण त्याच्यानंतर मुलावर तरी करत मोठं पाया पण सांगतो वेळेत तुम्हाला पावून एकदा कार्यक्रम होता फक्त तीस मिनिट तारीख म्हणजे सगळ्या जेवण केल्याशिवाय जेवणाला तुम्ही शरी परंतु जराला थांबू आणि माणसाला तुमचं मुलगा म्हणून असणार प्रेम अखंडपणे असत राहूया एवढी माणूसांनी प्रार्थना जगित